नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर नगरपालिकेची निवडणूक ही शिगेला पोचलेली आहे. आता उमेदवारी अर्ज दाखल करून झालेले आहेत. उमेदवारी अर्ज 14 नगराध्यक्ष पदासाठी, तर जवळपास 200च्या वरती नगरसेवकांसाठी अर्ज दाखल झालेले होते. आता त्यामध्ये छाननीमध्ये काय बाद झाले असतील एक दोन. नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा 14 अर्ज दाखल करण्यात आले होते, त्यातले एक दोन बाद झाले. म्हणजे प्रदीप गारटकर आणि भरत शाह यांना ही निवडणूक सोपी राहिलेली नाही की बाबा चला आपण एखादी सत्ता प्रस्थापित करू असं राहिलेलं नाही. एका बाजूला माजी मंत्री आणि दुसऱ्या बाजूला मंत्री, अशीच काहीशी ही सरळ सरळ लढत आहे मित्रांनो. 1995ला जशी तीन सगळे एकत्र आले होते 95 नंतर, अशीच काहीशी परिस्थिती आता सुद्धा आहे. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्यापासूनच खऱ्या अर्थानं इंदापूर नगरपालिकेबाबत उत्सुकता शिगेला पोचली होती की नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये कोण असेल. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवारांचा गट आहे, हा कोणाला संधी दिली याबाबत शंका कुशंका उपस्थित केल्या जात होत्या. तसंच निवडणुकीबाबत उत्सुकता शिगेला पोचलेली होती. तसेच छोटे मोठे पक्ष सुद्धा या निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावताना आपल्याला दिसणार ते. तर प्रामुख्यानं निवडणूक ही नगराध्यक्ष पदावरती जास्त फोकस केला जातोय, म्हणजे डायरेक्ट जनतेतून नगराध्यक्ष आहे आणि नगराध्यक्ष जनतेतून असल्यामुळं मित्रांनो की सर्वांनाच वाटतंय की बाबा नगराध्यक्ष आपल्या पक्षाचा व्हावा, तसंच आपला नगरसेवक व्हावा. आता या निवडणुकीमध्ये वंचित असेल, रिपब्लिकन पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवारांचा गट असेल किंवा अपक्ष जे भीमा कृष्णा विकास आघाडी जी स्थापन केलेली आहे त्याच्या माध्यमातून पॅनल केलेले प्रदीपदादा गारटकर असतील, या सर्वांनाच वाटतंय की उमेदवार हा आपल्या पक्षाचा म्हणजे आपल्या गटाचा निवडून आला पाहिजे. त्यात सगळ्यात महत्वाचं असतं की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पक्षविक्ष काही नसतंय, सगळे एकत्र येऊन सत्ताधाऱ्याच्या विरोधात एखादा पक्ष सत्तेत असेल, समजा आमदार असेल किंवा खासदाराच्या ताब्यात ती नगरपालिका असेल, तर त्याच्या विरोधात सगळे विरोधक एकत्र येऊन पॅनल करत असतात. त्याच्यामध्ये एकमेकाचं किती जरी वरच्या पातळीवरती म्हणजे महाराष्ट्र लेवल, देश पातळीवरती एकमेकाचा किती जरी पक्षाचा विरोध असला तरी स्थानिक पातळीवरती मात्र हा सगळा विरोध विसरून सगळे एकत्र येऊन पॅनल तयार करत असतात. असंच काहीशी परिस्थिती सध्या इंदापूर नगरपालिकेबाबत झालेली मित्रांनो. 1992ला प्रदीप गारट हे पहिल्यांदा नगरपालिकेमध्ये निवडून आले आणि नगराध्यक्ष बनले होते. त्यानंतर सलग 15 वर्षे त्यांच्या ताब्यामध्ये इंदापूरची नगरपालिका राहिली. त्यानंतर सत्तांतर झालं म्हणजे हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यामध्ये ती नगरपालिका गेली, ती आज तागायत त्यांच्या ताब्यामध्ये होते. आता त्यांच्याच पक्षाकडून गेल्या वेळेस भरत शेठ शहा यांची म्हणजे महिला गेल्या वेळेस होतं सर्वसाधारण महिला, त्यावेळेस प्रदीप गारटकर यांची पत्नी अनुराधा गारटकर आणि शहा कुटुंबातली महिला अशी निवडणूक झाली होती. त्याच्यामध्ये सरळ सरळ शहा कुटुंबांना विजय हस्तगत केला होता तो हर्षवर्धन पाटील यांच्या मदतीनं. परंतु आज नेमकी उलटी परिस्थिती झालेली आहे की हर्षवर्धन पाटील गटातून उभे राहिलेले शहा हे सध्या आता दत्तात्रय भरणे यांच्या बाजूने उभे राहिलेले आहेत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून ते उमेदवार आहेत सध्याचे. आता ही परिस्थिती म्हणजे का बदलली गेलेली आहे हे आपल्या सगळ्यांना तर माहितच आहे. म्हणजे की शहा कुटुंबानं नारायणदास रामदास चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन केलं, त्या ट्रस्टने जागा देऊन एक नारायणदास रामदास हायस्कूलची उभारणी केली. त्यामध्ये शंकरराव बाजीराव पाटील त्यांना अध्यक्ष केलं गेलं आणि अनेक वर्षे ते सचिव म्हणून काम करत होते शहा कुटुंबाच्या घरातले, आणि त्यांच्याच हातामध्ये ते सगळं स्कूल होतं, शाळा होती. परंतु हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यामध्ये कार्यभार आल्यानंतर शहा कुटुंबाला बाजूला केलं गेलं आणि ते काहीसे नाराज होऊन सध्या एका बाजूला होते. तर ते आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि साहजिकच त्यांना उमेदवारी मिळाली. म्हणजे त्यांच्या उमेदवारीला दत्ता भरणे यांनी पाठबळ दिलं आणि शहा कुटुंबाकडे पुन्हा नगराध्यक्षपदाची उमेदवारी गेलेली आहे मित्रांनो. तर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच जे जिल्हाध्यक्ष होते प्रदीप गारटकर, त्याच पक्षाचे, ते काहीसे नाराज झाले. म्हणजे त्यांचा सुद्धा गेल्या वेळेस पराभव झाला, त्या पराभवाचा वाचपा काढायचा म्हणून त्यांनी निवडणूक लढवण्याचा संघ बांधलेला आहे आणि त्यातूनच त्यांनी आपल्याला पक्षाने जर तिकीट नाही दिलं तर आपण पण पक्षाला कोलो, म्हणजे पक्षाने आम्हाला कोल्लं तर आम्ही पण पक्षाला कोलो, असं आशयाचं त्यांचं भाषण आपण या अगोदर सुद्धा पाहिलेलं आहे आणि त्यांची तशी भूमिका सुद्धा आहे. परंतु हे दोन्ही एकच आहेत. तर गेल्या निवडणुकीमध्ये आणि ह्या निवडणुकीमध्ये हा फरक झाला, जे हर्षवर्धन पाटलाच्या बाजूने लढले होते ते आज हर्षवर्धन पाटलाच्या विरोधात म्हणायला हरकत नाही. आता ही निवडणूक जोरदार आणि रंगतदार अशी लागलेली आहे, परंतु ह्याच्यामध्ये विजय कोणाचा होईल हे सुद्धा रोमांचक पद्धतीने विजय होईल हे सुद्धा आपल्याला यातून दिसते. आता दत्तात्रय भरणे यांच्या पक्षातून भरत शहा यांनी उमेदवारी अर्ज जरी दाखल केला असला तरी विरोधामध्ये मात्र प्रदीप गारटकर यांनी सुद्धा तगडं आव्हान दिलेलं आहे. आता प्रदीप गारटकर यांना हर्षवर्धन पाटील यांची साथ मिळालेली आहे. त्याचबरोबर जे विधानसभा निवडणूक लढवली, 40,000 मतं घेतली, ते प्रवीण माने भारतीय जनता पक्षाचे, त्यांनी देखील प्रदीप गारटकर यांना साथ दिलेली आहे. मित्रांनो, आता प्रदीप गारटकर यांना साथ देण्याचं कारण हे तसंच झालेलं आहे. दत्तात्रय भरणे यांची तालुक्यामध्ये, इंदापूर तालुक्यामध्ये प्रचंड अशी ताकद वाढलेली आहे आणि या ताकदीमुळं असं झालेलं आहे की हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने यांना पॅनल करणं सुद्धा शक्य झालं नव्हतं. तर <clears throat> Pradeep Garatkar यांना आपण पाठबळ दिलेलं चांगलं होईल असं ह्या दोघांना सुद्धा वाटलं आणि त्यामुळं त्यांनी प्रदीप गारटकर यांना सध्या पाठबळ दिलेलं आहे. आता पाठबळ जरी दिलेलं असलं मित्रांनो तर ह्या निवडणूक आहे त्या. आता इंदापूर शहरामध्ये हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने यांना गारटकर यांना निवडून आणावंच लागेल. जर गारटकरांना निवडून नाही आणता आलं तर मात्र गारटकरांच्या पराभवापेक्षा या दोघांचा पराभव मात्र मोठा होईल असं काहीसं बोललं जातं. म्हणजे यांच्या पराभवाची चर्चा होईल की दत्तात्रय भरणे विरुद्ध हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने अशीच चर्चा तालुकाभर होईल. गारटकर म्हणतील की मी काय पक्षाचाच आहे, मी अजून जिल्हाध्यक्षपद पदी आहे, म्हणजे राजीनामा जरी दिलेला असला तरी तो राजीनामा मंजूर केलेला नाही आणि करणारही नाहीत. फक्त एकाच पक्षाची दोन माणसं वेगवेगळ्या पाठिंब्यावरती उभी राहिली आणि कशी करून ही नगरपालिका आपल्याकडेच खेचून आणायचं असं काहीसं चित्र आहे. म्हणजे गारटकर निवडून आले तरी ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचेच आणि शहा निवडून आले भरत शहा तरी ते अजित पवारांच्याच राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. मग शरद पवार साहेबांची जी तुतारी होती या तुतारीचं काय? त्या तुतारीचं हर्षवर्धन पाटील काम करत होते. तसंच देवेंद्र फडणवीस यांचा जो पक्ष आहे भाजप, या भाजपाचं प्रवीण माने हे काम करतायत आणि मग प्रदीप गारटकर यांना प्रवीण माने आणि हर्षवर्धन पाटील यांनी तगडं असं पाठबळ देऊन निवडणुकीला उभं केलंय, परंतु त्यांना हा विजय खेचूनच आणावा लागेल, अन्यथा ह्या तिन्ही नेत्यांचा म्हणजे दोन नेत्यांचा प्रमुख नेत्यांचा पराभव होईल असं काहीसं चित्र आहे. आता एकीकडं सध्याचे मंत्री म्हणजे इंदापूर तालुक्याचे जे आमदार आहेत दत्तामामा भरणे आणि विद्यमान कृषी मंत्री यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तर माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्यातच जे नवीन नेतृत्व उभारी घेतंय म्हणजे प्रवीण माने यांच्या रूपानं, ते भारतीय जनता पक्षामध्ये जरी असले तरी ते आमदारकीचं स्वप्न बाळगूनच आहेत. म्हणजे आपल्याला सुद्धा आमदार व्हायचंय असं काहीसं त्यांचं सुद्धा स्वप्न आहे आणि ते स्वप्न सुद्धा <clears throat> उराशी बाळगून त्यांनी तयारी सुरू केलेली आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा त्यांना प्रदीप गारटकर यांना निवडूनच आणायचंय. तर बघा, आता शेवटी जनता जनार्दन आहे, परंतु इंदापूर तालुक्यामध्ये सध्याचं जे वातावरण पाहता <clears throat> कोण उमेदवार निवडून येईल हे सांगता येणार नाही. आता यामध्ये जवळपास 12 उमेदवार सध्या तरी रिंगणात आहेत. अजून फॉर्म काढून घ्यायची मुदत संपलेली नाही आणि त्यामुळं या निवडणुकीमध्ये किती उमेदवार नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये उभे राहतील हे सुद्धा सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे जर उमेदवार जर जास्त राहिले, उभे राहिले तर मात्र <clears throat> या दोन्ही उमेदवारांना, प्रमुख उमेदवारांना त्याचा मोठा असा फटका बसेल. यांनी थोडी थोडी जरी मतं घेतली तरी ती मतं मात्र नेमकी कोणाची घेतायत हे सुद्धा महत्वाचं आहे. त्यात आता जरी गारटकरांनी बऱ्याच पक्षाची आघाडी केली असली तरी इतर पक्षाचं मतदान किती आहे हे सुद्धा सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे आता ही जी निवडणूक आहे ही बिनविरोध तर निवडणूक होणार नाही, परंतु जरी बिनविरोध निवडणूक नाही झाली तरी मात्र ही निवडणूक जोरदार आणि काटेकी टक्कर अशी काहीशी होईल असंच एकंदरीत आपल्याला दिसतंय. इंदापूर शहरातल्या लोकांचा कल कोणाकडे आहे वगैरे हे जरी आपण जाणून घेतलं तरी सध्या संमिश्र असं वातावरण इंदापूर शहरामध्ये आहे आणि याच्यामुळं कोणाची पार्टी निवडून येईल हे काहीच सांगता येणार नाही. त्याचबरोबर <clears throat> विधानसभेचं जर गणित आपण पाहिलं तर मात्र इंदापूर शहरामधून दत्तात्रय भरणे यांना जवळपास 700-800 मतं ही ज्यादा पडली होती. त्यावेळेस <clears throat> Pradeep Garatkar बी नाराज होते आणि भरत शहा हे देखील नाराज होते. त्यांनी भरत शहा यांनी कुणाचंही काम केलं नव्हतं विधानसभेला. मात्र प्रदीप गारटकर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते आणि ते नाराज असल्याचं काहीशी चर्चा जोरदार तालुक्यामध्ये होती आणि <clears throat> तरी देखील इंदापूर शहरातून मात्र दत्ता मामा भरणे यांना बरंच मतदान पडलं होतं, म्हणजे 800 मतं ही जास्त पडली होती आणि त्यांचा विजय देखील झालेला होता. पण आता नगरपालिका निवडणूक आहे, स्थानिक पातळीवरचं गणित वेगळं असतं आणि राज्य पातळीवरचं गणित हे वेगळं असतं. यातून असंच आपल्याला काहीसं सध्या तरी दिसतंय. तर मित्रांनो, आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.